श्री गुरुदेव दत्त. अध्याय 14वा. अकस्मात आलेल्या संकटाचे निवारण होईल, रक्षण होईल. सायंदेवाचे प्राणसंकट टळले. Shree gurucharitra 14वा अध्याय. श्री गणेशाय नमः. नामधारका शिष्य देखा विनवे सिद्धीसी कौतुका प्रश्न करी अतिविषयका एक चित्ते परियेसा. जय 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 योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरवतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्य शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर. पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव तुझ्याशी श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त वंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन सायंदेव नमन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिले स्वरूप तो मानवाशी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयसी शक्ती कैसी आम्हासी. मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्रप्रती अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करतो जो बहुसी. याची कारणे आम्हासी बोलवितेसे परियेसा. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषणी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषणी प्रिय भावे पुनरपि पाठवील आम्हाप्रती. जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी. तू आली या संतोषी जाऊ मग येथोनिया. निजभक्त आमचा तुची होसी परंपरी वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊन गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया वळंबयसी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा जसे असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाची या पिलयासी सर्प कैसा डंसे तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंची. काय एखाद्या सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा ज्यासी कळी काळांचे भय नाही. ज्याचे हृदय गुरुस्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारतो घाई. छेदन करतो अवयव पायी. विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळत असे चरणकमळी म्हणे स्वामी तूच माझा. तू ते पाचारिले येते कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊन निरोप देते तयेवेळी.
संतोषुनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगातीरी जाय लवकर श्रीगुरूंच्या दर्शनासी. देखोनिया श्रीगुरूसी नमन करी भावेसी. स्तोत्र करी बहुसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषुनी श्रीगुरु म्हणती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण दिशे जावो म्हणती स्नानतीर्थ यात्रेसी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविना देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धारा या सगरांशी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांगणे काय नीती. सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुसी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तयवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणी. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीप वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रांत तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सगळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयवेळी. ऐसे परी सांगोनी श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारका विनवसिद्धीसी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहु असे त्यासे कोठी ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करून एकाग्र ऐका श्रोते सकळीक. वास सरस्वतीच्या तीरी सायंदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येते. यवन भय रक्षित थोर भाग्य तयांचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे दुष्ट यवन शासन नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पित.